Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, गंभीर गुन्ह्यात घट आणि गुन्हे शाश्वतीत वाढ. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये शहरासह जिल्ह्यात गंभीर गुन्ह्यात लक्षणीय घट झाल्याची नोंद झाली असून गुन्हे शाश्वतीचे प्रमाण बारा टक्क्यांवर पोहोचले आहे. कोल्हापूर पोलीस दलाने केलेली समाधानकारक कामगिरी ही पोलिसांच्या कर्तव्यनिष्ठेची पावती असल्याचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सात कलमी कार्यक्रमाची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी फुलारी यांनी सूचना दिल्या. त्यांनी कोल्हापूर पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण करत पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि समाजातील विविध घटकांशी संवाद साधला. वार्षिक बैठकीत उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळांसह उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस पाटील, अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. याशिवाय राज्यात सर्वोत्कृष्ट ठरलेल्या शिवाजीनगर, इचलकरंजी व शिरोळ पोलीस ठाण्यांना विशेष सन्मान देण्यात आला. विशेष बैठकीसाठी वरिष्ठ अधिकारी, जिल्हा सरकारी वकील, उद्योजक व व्यावसायिकांना निमंत्रित करण्यात आले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.